छत्रपती संभाजीनगर नगर जिल्ह्यामध्ये अनुष्ठान होतं. अचानक त्या कापडाने पेट घेतला. हो, अचानक गॅसची नळी फुटली आणि त्या पूर्ण कुटियानीच आग भडकली. वरती कापड, खाली नेट, ते नेट ती जळाली, पण वरच्या गवताला धक्का लागला नाही. बाजूला ती नेट होती, मध्ये ती गवत, कोणतं गवत? बाजूला मका लावलेली होती, मध्ये नेट होती, ती नेट जळाली. स्टीलचे भांडे, तीन स्टीलचे भांडे, स्टीलचे भांडे पातळ होऊन गेले, त्यांचं पाणी झालं, एकमेकाला डायरेक्ट गोळा होऊन जातात आणि त्या कुटियातील त्या गवताला धक्का सुद्धा लागत नाही. ही कृपा कोणाची आहे? लक्षात ठेवा माई बाप, साधूलाही कळत नाही माझ्याकडे काय आहे, पण त्यांची साधना त्यांच्याकडनं काय करून घेते ना ते ईश्वर जाणे. बाबाजी म्हणतात हे कसं होतं आम्हालाही कळत नाही, पण होत, भगवान करून घेतात. बस आपली जर श्रद्धा असेल ना माई बाप, भाव जर असेल, प्रेम जर असेल ना, तर इथे काही कमी नाही. भवसागर तारण्यासाठी एकमेव फक्त गुरुच आहे. म्हणून या मुखातनं पडलेलं वचन, बाहेर पडलेलं वचन कधीच खोटं होणं शक्य नाही. म्हणून गुरुदेवाचा घ्यायचा असेल तर आशीर्वाद घ्या, श्राप कधी घ्यायचा नाही. मी एक व्हिडिओ बघितला, मला व्हिडिओ टाकला, एक अनुभव सांगितलाय. गाव पुणे, शिरूर पुणे. एक पेशंट वरच्या मजल्यावरती आहे. सांगितलं बाबाजी काही करा, जगला पाहिजे पेशंट. तिसऱ्या मजल्यावर. सर्व परिवार म्हणला बाबाजी जगला पाहिजे, काही करा, काही करा, काही करा. बाबाजी म्हणले वर जाणं शक्य नाही, त्यांनाच खाली आणा. पेशंट येण्याची शक्यता कमी आहे. एक तर त्यांना घर मिळत नव्हतं, घर मिळत मिळालं तर एवढं सुंदर. बाबाजीने सांगितलं त्यांनाच खाली आणा. येणं तर शक्य नाही, मग कसं आणायचं? म्हणून त्या ज्या अंथरुणावरती झोपले त्याला चार जणांनी पकडून खाली आणलं. त्याच अंथरुणावरती खाली आणलंय. परिणाम बाबाजीने बघितलं, ते म्हणले मलाही वाटलं एवढ्या वरतून आणलं, उगाच बोलवलं काय की आपणच वरती जायला पाहिजे होतं. पण बाबा साधूची काळजी देवाला असते ना, साधूचा शब्द देव खरा करत असतो. साधूने फक्त बोलायचं काम करायचं, ते पूर्तता करण्याचं काम माझा देव करतो. हम्म बाबांनी फक्त बघितलं त्यांच्याकडे, प्रभू अब जो होगा जो करेगा सो तो करेगा. माझी जर खरी साधना असेल ना देवा, तरी काम होईल, आता तुला करावं लागेल. अरे साधूने बोललेलं वचन देवाला सुद्धा पूर्ण करावं लागतं. हे सामर्थ्य साधूमध्ये असतं. साधू समोर देव सुद्धा झुकतोय माय बाप, तो साधू तो संत. बाबाजीने विधी विभूती दिली आणि हा बडीसेप मंत्रून दिली, बडीसेप. आणि त्या पाण्यामध्ये ना पाण्यामध्ये ना हा एक थेंब का होईना पण ते जल मंत्रलेलं ते जल पोटामध्ये जावं, एक थेंब का होईना जावा, प्रयत्न करावा. पाणी सुद्धा पोटामध्ये जात नव्हतं. आणि ऐका, बाबाजीने तो आशीर्वाद दिला, तो प्रसाद दिला. बाबाजी निघून आले, सांगितलं फक्त घर बदला, हा पेशंट व्यवस्थित होईल. एवढं सुंदर घर बदलावं लागेल, हे घर बदला, तुमचा माणूस व्यवस्थित होईल. जागा मिळत नव्हती, सुंदर दुसरीकडे जागाही मिळाली. ते शिफ्ट होतात न होतात बाबाजी आल्यानंतर त्या घरातनं ते शिफ्ट झाले आणि चौथ्या दिवशी त्याच घराला आग लागली. मी फोटो बघितले, ज्या रूम मध्ये जो व्यक्ती झोपलेला होता ना त्या तीच रूम खाक झाली, जळून खाक झाली. बाबाजींनी बदलायला सांगितलं, जर बदलली नसती तर त्याचं काय झालं असतं. आज ती व्यक्ती, ते घर तर जळालं, पण आज ती व्यक्ती व्यवस्थित आहे आणि ते परिवारही सुखाने नांदतोय. ही साधूची क्रांती आहे. म्हणून या मुखातनं पडलेला शब्द कधीच बाहेर पडणार नाही मायबाप, हा कधीच खोटा होणार नाही मायबाप. म्हणून म्हणतात, हृदय में मात.